त्यामध्ये मुख्यत्वे करून धान खरेदीचा विषय आहे. 31 तारखेपर्यंत मुदत होती, ऑनलाईन अर्ज करायचं होतं धान खरेदी केंद्रासाठी, परंतु अद्यापही 50% शेतकऱ्यांची नोंदणी झाली नाही. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या भागातील सर्व शेतकरी मुदतवाढ द्यावी म्हणून मागे लागलेले आहे. पण सरकारकडे कोणाला विचारावं? मंत्रिमंडळ असूनही सत्ता केंद्र आणि निर्णय घेण्याचा अधिकार केवळ आताही मुख्यमंत्र्यांनाच दिसतो आहे. बाकीच्यामध्ये इतर कोमात गेल्यासारखे वागतायत. त्यांना अनेकांनी तर अद्याप चार्जही घेतला नाही. चार चार मंत्री मंत्रिमंडळाचा शपथविधी होऊन 15-20 दिवस चार्ज घेत नसतील तर महाराष्ट्राला कुठल्या दिशेनं नेत आहेत? मंत्रिमंडळामध्ये बंगल्यावरून भांडणं सुरू आहे, मंत्रिमंडळामध्ये खात्यावरून भांडणं सुरू आहे, अधिकारावरून भांडणं सुरू आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचं वाटोळं होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही आता एक ट्विट केलेलं आहे भाऊ वाल्मिक कराड संदर्भात की सर.